नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या वावरात बी असं पिवळं जर झाड झालं असेल संत्र्याचं तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही ऐका आणि व्हिडिओ ऐका शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्र असेल तर लाईक शेअर करा. आणि चला मी व्हिडिओकडे सुरुवात करतो. मित्रांनो, तर हे पहिला प्रश्न मी तुम्हाला सांगतो, तर हे आपलं झाड पिवळं काऊन पडते? तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, हे झाड पिवळं काऊन पडते? तर आपल्या ऐकाने बरसात झाल्याच्या नंतर थंडी येते, तर बरसातमध्ये ऐकाने पोटभर संत्र्याला पाणी होते. पोटभर संत्र्याला पाणी झाल्याच्या नंतर आहे का नाही, तर हे गेले जास्त पाणी झाले, याच्या मुळा आहे का नाही, याच्या मुळा चांगलं पोटभर पाणी पिते, त्याच्यामुळे हे पांढरं हे म्हणजे पिवळं झाड पडते. आणि एक तर थंडी येते, त्याच्यानंतर बरसात झाल्याच्या नंतर थंडीच्यानं बिन आपलं त्याला म्हणजे थंडच होते ना, खा खालून बी थंड वरून बी थंड, मग ते आहे का नाही पिवळं पडते. तर मित्रांनो, तर याच्या मुळा आहे का नाही, याचे मुळा खुडते, पाणी जास्त झाल्यावर त्याला बुरशी लागते मुळाले, मग ते तुट तुटते, पांढरा होते ते मूळ, म्हणजे पांढरा मुळा खुडून टाकते, त्याच्यामुळे आहे का नाही पिवळ्या होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे आता याची सुधारणा करायची असेल म्हणजे चांगलं करायचं असेल तर त्याच्यासाठी काय करायला केलं पाहिजे मित्रांनो, पहिली पहिले तुम्ही ऐका सविस्तर ऐकून घ्या. पहिली गोष्ट तुम्ही ऐका नाही, पाणी जर देत असाल तुम्ही तर पाणी बराबर प प्रमाणात द्या पाणी. आणि तुमचं तुमच्यापाशी जर श दोन तीन गोष्टी सांगतो मी, तुम्ही ते लक्षात ऐकून घ्या. तुमच्यापाशी जर शेणखत जर असेल, शेणखत टाकून पहा पहिले, आणि त्या शेणखतमध्ये थोडंसं रास रासायनिक खत टाकून द्या. तुमचं हे आहे का नाही म्हणजे तो कमी पैशातनी तुमचं आहे का नाही चांगलं होऊन जाते. त्याच्यानंतर जर तुम्हाला अधिक जर चांगलं अधिक दुसरं गोष्टी सांगतो मी, त्याच्यासाठी आहे का तुम्ही ड्रिचिंग करा. ड्रिचिंग काळजी करा मित्रांनो, मी तुम्हाला ते औषध सांगतो. तिथे एखादं मॅक्रो मॅक्रोम्युटन आणि हुमिक तुम्ही आहे का नाही त्याची ड्रिचिंग करा, नाही तर एखादं बुरशीनाशक त्याची करू शकता. म्हणजे तुमच्यापाशी जे औषधं राहते का नाही उरल्या सुरलेल्या, तर ते तुम्ही आहे का नाही याची त्याची ड्रिचिंग करा. काऊन की आपला पुरा बाग तर पिवळा होतच नाही ना, अवचटच होते. तर कोणी कोणी आहे का नाही लयच भीते मला सांगितलं होतं आमच्या शेतकऱ्यांना की बुवा हे पिवळं झाड काय नव्हते, तर हे माझं बी झाले, माया बी झालेलं आहे पिवळं झाड. हे पहा तुम्ही ऐका नाही, हे आता हिरवं झाड होऊ लागलं. आणि तुम्हाला मी मागच्या बी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपला पहिला बी व्हिडिओ आहे, तर ते पिवळं झाड काऊन होते, तर हे पाण्याचं असते. काऊन की बरसात झाल्याच्यानंतर पोटभर पाणी होते ना त्याले, तर त्याच्यानंतर थंडी होते आणि थंडीमुळे आहे का नाही त्याचं हे असे होते. काऊन की या थंडीच्याच दिवसात पिवळं होते सगळ्यात जास्त झाडं हे, त्याच्यानंतर होत नाही, उन्हाळ्याचे होत नाही, हे प हिवाळ्याचेच होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्हाला औषध जर लागत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो औषधा, तुम्ही ऐका तिथून बाय करू शकता. तर चला मित्रांनो, आपला आपल्याला जर अशी कोणची बी माहिती जर लागत असेल शेतीची, इतर कोणत्या फळाची, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मी त्याची माहिती देतो. तुम्ही कमेंट कमेंटच्याद्वारे मला सांगू शकता कोणची माहिती देतो. जय महाराष्ट्र.